नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज 5 जानेवारी म्हणजेच रविवार. तर सर्वप्रथम या नवीन वर्षात आपल्या सर्वांना नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष समस्त नागरिकांना, विशेषतः शेतकरी बांधवांना सुख आणि समृद्धीचे जावो हीच प्रार्थना. आपण आज दोन गोष्टीचा अंदाज घेणार आहोत. एक तर नजीकच्या काळात म्हणजे पुढील 15 दिवसात नेमकं वातावरणाची काय स्थिती राहणार आहे, थंडीचं काय प्रमाण राहील, सोबतच काही पावसाची शक्यता आहे का मधात अवकाळी पावसाची, हे आपण तर बघणारच आहोत. सोबतच एक लांब पल्ल्याचा अंदाज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे या महिनाभराच्या शेवटी शेवटी कुठे काही पावसाची शक्यता आहे का, कारण की शक्यता अशी आहे की 25 तारखेनंतर विदर्भाच्या अनेक भागात मोठी गारपीट होऊ शकते किंबहुना वादळी पाऊस होऊ शकतो, तेही आपण बघणार आहोत. 11-12 तारखेला थोडीफार पावसाची शक्यता आहे, तोही नेमका कसा राहील हेही आपण बघणार आहोत. तर पुढच्या काळात म्हणजे थंडीचं प्रमाण कसं राहील याचाही आपण आजच्या भागात आढावा घेणार आहोत. तर आपण वेळ न दवडता लगेचच सुरुवात करू, परंतु तत्पूर्वी जर आपण अद्यापही Vidarbha Monsoon हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विदर्भातील जे काही हवामानाचे ताजे आणि अचूक अंदाज मिळवण्यासाठी Vidarbha Monsoon चॅनल हे सबस्क्राईब करा, आपणही करा, इतरांनाही सांगा, जेणेकरून समस्त कास्तकार बंधू असतील, नागरिक असतील यांच्यापर्यंत विदर्भातील वातावरणाचा अंदाज आपल्याला तातडीने मिळू शकेल. तर आता आपण तातडीने सुरू करू आणि बघू की पुढच्या आठवडाभर किंबहुना त्याच्याही पुढे विदर्भातील वातावरणाचा अंदाज नेमका कसा राहणार आहे. तर सर्वप्रथम आपण भारतीय हवामान विभागाने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की या भागात म्हणजे उत्तरेकडे एक पश्चिमी आवर्तन वेस्टर्न डिस्टर्बन्स हा सक्रिय आहे. सोबतच इकडे बंगालच्या सागरातून आणि अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा या भागात चालू आहे. थोडाफार हलका कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळं आपण बघतो आहोत की बाष्पाचा पुरवठा आहे, त्यामुळे या भागातून अरबी समुद्रातून एक ट्रफ रेषा या संपूर्ण भागात तयार झाली आहे. यामुळंच पुढचे 2 दिवस म्हणजे आज आणि उद्या आपण बघतो की विदर्भाच्या या भागात विशेषतः अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, सोबतच नागपूर जिल्ह्याचा काही भाग आणि बुलढाणा जिल्हा, तर या जिल्ह्यामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे आज आणि उद्या. आणि विशेषतः काही भागात हलक्या स्वरूपात सरी होऊ शकतात, किंबहुना शक्यता तशी कमी आहे, परंतु तुरळक स्वरूपाच्या सरी काही भागात होऊ शकतात. विशेषतः धारणी, चिखलदरा हा जो अमरावती जिल्ह्याचा भाग असेल, वरुड आहे, इकडे अकोला जिल्ह्यातील अकोट, तेल्हारा या भागात मात्र दिवसभर आज आणि उद्या दुपारपर्यंत ढगाळी वातावरण मोठ्या प्रमाणात या भागात राहू शकते अशी शक्यता आहे. तर दुसरीकडे आपण बघतो आहे की या वातावरणामुळं थंडीचं प्रमाण विदर्भातील कमी झालेलं आहे आणि विशेषतः मध्य प्रदेश लगतचं जे काही भाग आहे त्यामध्ये इकडे अकोट, तेल्हारा, संग्रामपूर, बुलढाणा जिल्ह्याचे काही हा उत्तरेकडचा जो भाग आहे, सोबतच अमरावती, अकोला आणि नागपूर, भंडारा, गोंदिया तर या भागात जे उत्तरेकडचे जे तालुके आहे तर या भागात काल आणि आज आणि उद्यासुद्धा मोठ्या प्रमाणात पहाटेच्या वेळेस धुक्याचं साम्राज्य पसरलेलं आपण बघितलं आहे आणि पुढच्या 2 दिवसही हीच परिस्थिती कायम राहील आहे. मोठ्या प्रमाणात धुका या भागात सर्व कायम राहील आणि थंडी जी आहे तर थंडी ही पुढचे 2 दिवसानंतर म्हणजे विशेषतः 7-8 तारखेनंतर या भागातून थंडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढेल. म्हणजे आता जी थंडी आहे तर विदर्भात ही थंडी 9 तारखेपासून 9, 10 आणि 11च्या दरम्यान ह्या थंडीचं प्रमाण वाढणार आहे. विशेषतः पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर या भागात याचं प्रमाण अधिक असेल. तुलनेनं अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, वर्धा या भागात थोडं कमी असेल, परंतु तरीसुद्धा थंडीचं प्रमाण 9 ते 11 या दरम्यान वाढेल. 11 तारखेनंतर मात्र पुन्हा एकदा या विदर्भातील थंडीचं प्रमाण कमी होऊ शकते. त्याचं कारण असं आहे, या भागातून जो एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय आहे त्यात आणि या भागातून या दोन्ही समुद्रातून जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे तर यामुळे आपण बघतो आहे की 11, 12 आणि 13 तारखेच्या दरम्यान विदर्भाच्या अनेक भागामध्ये हलक्या पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकते. अर्थात हा पाऊस मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशात पडणार आहे, परंतु त्याचा जो काही परिणाम आहे तो हा जो विदर्भाचा उत्तरेकडचा भाग आहे, उत्तरेकडचे जे जिल्हे आहे आणि तालुके आहे तर या भागात होऊ शकतो. म्हणून 11 तारखेला सायंकाळनंतर विदर्भातील वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि ढगाळी वातावरण राहील आणि 11, 12 तारखेच्या दरम्यान सोबतच 13 तारखेला आणि 14 तारखेच्या पहाटेपर्यंत बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया यातील उत्तरेकडचे जे हे जिल्हे आहे आणि तालुके आहे त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा संग्रामपूर असेल, नांदुरा असेल, सोबत मोताळा आहे, अकोल्याचा अकोट, तेल्हारा, त्यानंतर अमरावती जिल्ह्याचा धारणी, चिखलदरा, चांदूर बाजार, अचलपूर, वरुड हे जे तालुके आहे, नागपूर जिल्ह्याचा नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, भंडारा आणि गोंदिया याही भागाचे जे उत्तरेकडचे जे तालुके आहे तर या तालुक्यांमध्ये 12, 13 तारखेच्या दरम्यान आणि 14 तारखेला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. अर्थात गारपीट वगैरे होणार नाही, परंतु पाऊस हलक्या स्वरूपाचा होण्याची शक्यता दाट आहे. सध्या तरी तशी दिसत आहे. यात हवामानात काही बदल झाला तर थोडाफार फरक येऊ शकतो, परंतु सध्याची जी काही परिस्थिती आपण बघतो आहोत तर 12 तारखेनंतर विदर्भाच्या या भागात म्हणजे अकोला, अमरावती, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया याच्या उत्तरेकडच्या भागामध्ये अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की 10 जानेवारीला विदर्भातील या भागामध्ये म्हणजे विशेषतः 11 जानेवारीला आपण बघतो की अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या भागात पावसाला सोबतच 12 तारखेला सुद्धा विदर्भाच्या याच भागात भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागामध्ये पाऊस राहील. सोबतच पूर्व विदर्भाच्या अनेक भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी पडू शकतात. ह्या 14 तारखेपर्यंत ही परिस्थिती कायम राहील. 15 तारखेनंतर मात्र हा आकाश हे निरभ्र राहील आणि स्वच्छ वातावरण या भागात निर्माण होईल. म्हणजे 11, 12 ते 14 तारखेपर्यंत विदर्भाच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा उत्तरेकडच्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. यानंतर पुढचे काही दिवस आभाळ स्वच्छ राहील, परंतु सर्वाधिक महत्त्वाचा विषय जो आहे की 20-21 तारखेनंतर पुन्हा एकदा विदर्भातील वातावरण मोठ्या प्रमाणात बदलू शकते आणि 22-23 तारखेनंतर आपण बघतो की विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. 22-23 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत ढगाळी वातावरण राहील, परंतु 25 तारखेनंतर मात्र आपण बघतो की विदर्भात जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो, गारपीटसुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकते, अशी सध्याची स्थिती आहे. 25, 26 सोबतच आपण बघतो की 27 तारखेलासुद्धा जबरदस्त वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता दिसते आहे. 28 तारखेलासुद्धा हे वातावरण विदर्भात कायम राहील. 29 तारखेला अतिशय हलक्या प्रमाणात हे वातावरण कायम राहील, परंतु पुन्हा एकदा 30-31 तारखेला हलक्या प्रमाणात पाऊस येईल आणि 31 तारखेला पुन्हा एकदा वादळी पाऊस मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. 1 तारखेलासुद्धा उत्तरेकडच्या भागात हे वातावरण कायम राहू शकते. 1 फेब्रुवारीला, 2 फेब्रुवारीला अतिशय हलका स्वरूपाचा पाऊस या भागात होईल. तर आपण बघतो आहोत की जवळपास 21 तारखेला बंगालच्या सागरातून एक कमी दाबाचं क्षेत्र डीप डिप्रेशनमध्ये याचं रूपांतर होईल, वादळी स्वरूपाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. सोबतच या भागातून येणारा वेस्टर्न डिस्टर्बन्स यामुळं आपण बघतो आहोत की 24 म्हणजे 23 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. 24, 25 इकडे 26 तारीख एक लो प्रेशर तयार होणार आहे या भागात विदर्भाच्या, आणि 27 सोबतच 28 तारखेलासुद्धा या भागात पावसाची स्थिती राहील. म्हणजे एकंदरीतच 22 तारखेपासून म्हणजे 22, 23 तारखेपासून किंबहुना 24, 25 तारखेपासून ते 28, 29 तारखेपर्यंत विदर्भाच्या भागात जोरदार पावसाची शक्यता आणि काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. सध्या अशी परिस्थिती दिसत आहे. गारपीटचा अंदाज आपण इतक्या लवकर बांधू शकत नाही, परंतु सध्या जे काही मॉडेल दाखवत आहे त्यानुसार आपण सांगत आहोत. यामध्ये काही फरक झाला तर आपण त्यावेळी निश्चितपणे आपल्याला कळवू, परंतु लांब पल्ल्याचा अंदाज असल्यानं म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण हे सांगत आहोत की 21 तारखेनंतर म्हणजे 21 जानेवारीनंतर विदर्भातील वातावरण बदलणार आहे हे निश्चित आहे आणि 23-24 तारखेनंतर विदर्भात वादळी पावसाची दाट शक्यता आहे आठवडाभर. या वातावरणात जर काही बदल झाला आम्ही आपल्याला तातडीनं सांगूच, परंतु सध्याची स्थिती बघता विदर्भासाठी 22 जानेवारी ते 30 जानेवारी किंबहुना 1 फेब्रुवारी हा जो काळ आहे हा कसोटीचा राहू शकतो विशेषतः शेतकऱ्यांसाठी. आणि या दरम्यान या आठवडाभर विदर्भात वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता सध्या तरी दिसत आहे. म्हणजे एकंदरीत स्थितीचा आपण आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येईल की उद्या परवापासून म्हणजे 9 तारखेपासून थंडीत वाढ होईल. विदर्भाच्या जे काही होणार आहे ते 9 ते 11पर्यंत थंडीचा प्रमाण विदर्भात जास्त जाणवल आणि त्यानंतर 11 तारखेपासून विदर्भातील वातावरण पुन्हा एकदा बदलेल, थंडीचं प्रमाण कमी होईल आणि 11, 12, 13, 14 या 4 दिवसामध्ये अतिशय हलक्या पद्धतीचं पावसाचं वातावरण विदर्भात तयार होऊ शकते. ढगाळी वातावरण काही भागात राहील, परंतु उत्तरेकडचे जे तालुके आहे मध्य प्रदेशाला लागूनचे आणि जे काही जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान. त्या अर्थात हा काही फार हानिकारक नसेल, परंतु त्यानंतर मात्र पुढचे आठवडाभर विदर्भात स्वच्छ वातावरण राहील आणि खऱ्या अर्थानं जो धोका आता सध्या दिसतो आहे तो धोका म्हणजे 22-23 तारखेनंतर पुन्हा एकदा विदर्भातील वातावरण बदलू शकते आणि विदर्भात 24-25 तारखेच्या पुढे म्हणजे 24-25 जानेवारीच्या पुढे विदर्भात जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी गारपीटसुद्धा होण्याची शक्यता सध्या दिसत आहे, परंतु हे धोक्याचं आहे आणि याचा अर्थ 25 तारखेपासून 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी हा काळ पुन्हा एकदा वादळी गारपिटीचा असू शकतो, अशी शक्यता लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं एवढी विनंती या निमित्तानं आम्ही करतो आणि आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू, तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय Vidarbha.